निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के महागाई वाढ देण्याबाबत. महाराष्ट्र शासन, वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक नि म वा ऑब्लिक वीस पंचवीस ऑब्लिक प्र क्र पाच ऑब्लिक सेवा चार, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. वाचा. वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक निमवा वीस चोवीस ऑब्लिक प्रक्र एकोणपन्नास ऑब्लिक सेवा चार, दिनांक दहा सात दोन हजार चोवीस. शासन निर्णय. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनु अनुज्ञेय महागाई वाढीचा दर पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी. दोन. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई ऑब्लिक कोषागार यांची राहील. तीन. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी ऑब्लिक कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारांसह लागू राहील. चार. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट इन ब्रॅकेट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाच च्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. पाच.
यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो अंतर्गत मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. सहा. शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्तीवेतनावरील महागाई वाढी देण्याबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहतील. सात. या आदेशाची इंग्रजी प्रत सोबत जोडली आहे. आठ. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस दोनशे पन्नास दोनशे अठ्ठावीस एकशे चव्वेचाळीस त्रेपन्न पंचावन्न सातशे पाच असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मनीषा युवराज कामटे, मनीषा कामटे, शासनाचे उप.